स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
कवी किरण शिंदेच्या निधनाने परिवर्तनवादी चळवळीची मोठी हानी. पलूसच्या श्रद्धांजली सभेत जिल्हाभरातील मान्यवर कार्यकर्त्यांना शोक अनावर. पलूस येथील एक क्रियाशील सामाजिक कार्यकर्ते, प्रतिभावान कवी, पलूस सहकारी बँकेतील बांबवडे शाखेचे शाखाधिकारी कवी किरण शिंदे यांचे नुकतेच हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. आकस्मिकरित्या घडलेल्या या दुःखद घटनेने संपूर्ण पलूस तालुक्यासह जिल्हा हळहळला. आपल्या लाडक्या कवी सामाजिक कार्यकर्त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी संग्राम भवन पलूस येथे जिल्हाभरातून विविध क्षेत्रातील मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी कवठे महांकाळचे महामार्ग संघर्ष समितीचे नेते, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस भाई दिगंबर कांबळे यांच्या हस्ते कवी किरण शिंदे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिक श्रद्धांजली वाहिली. यानंतर उपस्थित सर्व मान्यवर कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना अनेकांच्या अश्रूंना बांध फुटला. समाजवादी प्रबोधिनीचे प्राध्यापक रवींद्र येवले यांनी आपल्या भावना व्यक्त करताना कवी किरण शिंदे यांच्या संपूर्ण कार्याचा आढावा घेतला आणि या कवीचे अचानक आपल्यातून निघून जाणे म्हणजे परिवर्तन चळवळीची मोठी हानी झाल्याचे सांगितले. ज्येष्ठ विचारवंत भाई व्ही वाय पाटील म्हणाले, या सर्जनशील कवीच्या कार्याचा विस्तार पाहता त्याच्या नावाने पलूस येथे दरवर्षी कवी किरण शिंदे परिवर्तन साहित्य संमेलन भरवून त्याचे कार्य पुढे चालू ठेवणे हीच खरी या साहित्यिकाला श्रद्धांजली ठरेल. कॉम्रेड दिलीप सव्वाशे यांनी या कवीने ग्रामीण भागातील दुःख वेदना आपल्या कवितेतून मांडून शोषितांच्या लढ्याला धार दिल्याचे सांगितले. माजी प्राचार्य तानाजीराव चव्हाण यांनी या संवेदनशील कवीचे जाणे म्हणजे साहित्य विश्वाची फार मोठी हानी असल्याचे सांगितले. पत्रकार संघटनेचे तुकाराम धायगुडे, माजी प्राचार्य डॉक्टर बी एन पवार, प्राचार्य सुहास निकम, हिम्मतराव मलमे, मारुती शिरतोडे, लेखक दत्तात्रय मानुगडे, हृदयनाथ सावंत, सुनील गुरव, मुंबईचे कवी लेखक प्रकाश पोळ, पत्रकार शिवाजी दुर्गाडे, कथाकार प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, अभिनेते आनंदा हबळे, रामचंद्र भंडारे, अभिजित कोळी, नाटककार अजित खाडे, केंद्रप्रमुख राम चव्हाण, मुख्याध्यापक जयवंत मोहिते, बाबासाहेब लाड, पत्रकार दीपक पवार, बीबी खोत, आदम पठाण, सुरेखा सोनवणे आदींनी आपले मनोगत व्यक्त करून या लाडक्या कार्यकर्त्या कवीला श्रद्धांजली वाहिली.
या शोकसभेला पत्रकार संदीप नाझरे, बाबूराव पाटील, कुमार गायकवाड, यशवंत कदम, देवकुमार दुपटे, किरण शिंदे यांचे वडील सूर्यकांत शिंदे, आई पत्नी माधवी शिंदे, मुले सारंग शिंदे, शिव शिंदे तसेच सामाजिक कार्यकर्त्या सुनीता कोळी, कल्पना मलमे, ॲडव्होकेट दीपक लाड सह अनेक कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.